तुरीचे पीक काढणार तेच अज्ञात इसमाने चार एकर मधील तुरीच्या शेताला आग लावून शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान केले. ही घटना भातकुली तालुक्यातील गौरखेडा गावात घडली. लावलेल्या आगीत शेतकऱ्यांचे दोन ते अडीच लाखाचे नुकसान झाल्याचे शेतकऱ्यांनी स्पष्ट केले आहे.
भातकुली तालुक्यातील गौरखेडा या गावात शेतात उभ्या असलेल्या तुरीच्या शेतीला आग लावून शेतकऱ्याचे अतोनात नुकसान करण्यात आले. या आगीत तूर जळून खाक झाल्याची माहिती समोर येत आहे. अज्ञात इसमाने आग लावल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. प्रशासनाने मदत देण्याची गौरखेडा गावातील युवा शेतकरी कुलदीप ठाकरे यांनी केली आहे. अज्ञात इसमाने लावलेल्या आगीत सहा एकर शेतीपैकी चार एकरातील तुरीचे पीक जळून खाक झाले. आता आग कोणी लावली याचा शोध पोलीस प्रशासन करणार का, कृषी प्रशासन पंचनामा करून कोणता अहवाल देणार हे पाहणे आता गरजेचे ठरणार आहे.
मी भातकुली तालु तालुक्यातील गौरखेडा या गावातील शेतकरी. काल माझं शेत कवठा ते गौरखेडा या रोडवर कवठा गौरखेड्यापासून दोन किलोमीटर आहे, दोन ते अडीच किलोमीटर आहे. माझ्या काल दुपारी पाच ते सहाच्या दरम्यान मी आलो असताना माझं शेत पूर्ण मला जळालेलं दिसलं. जळालेलं दिसताच मी तो विझवण्याचा प्रयत्न केला आणि काही पाहताच पूर्ण शेत जळलेलं दिसलं.
किती एकर शेत होतं आपलं?
माझं शेत सहा एकर आहे. इथं माझ्या नावाने तीन एकर आणि माझ्या भावाच्या नावाने तीन एकर हे सहा एकर शेत आहे. त्यामध्ये माझ्या शेताचं नुकसान पूर्ण टोटल सहा एकरात चार ते साडेचार एकराचं नुकसान झालेलं आहे.
तब्बल किती रुपयाचं नुकसान असेल तरी?
तब्बल दोन ते अडीच लाखाचं नुकसान आहे.
प्रशासनाकडे काही मागणी वगैरे?
प्रशासनाकडे माझी मागणी एवढीच आहे की माझी भरपाई करून देणे आणि ते हे नुकसान कोणी केले कोण नाही हे मला माहीत नाही.
विदर्भात हिवाळ्यात तूर, हरभरा, कापूस पिके शेतात पेरली जातात. मात्र असेच तुरीचे पिके काढण्याच्या मार्गावर असताना अज्ञात इसमाने तुरीच्या शेताला आग लावून एका शेतकऱ्यांचे अडीच लाखाचे नुकसान केले. आता नुकसान भरपाई शेतकऱ्याला मिळणार का हे पाहणे तितकेच गरजेचे आहे.